नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आज मस्त पदार्थ बघणार आहे, अत्यंत सोपा, सगळ्यांना आवडणारा, ते म्हणजे अंडा बुर्जी. अंडा बुर्जी करायला एकदम सोपी, कोणीही करू शकेल. खरं ही करायची पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण अंडा बुर्जी गार झाल्यानंतर थोडी चुई होते, खाताना थोडीशी घट्ट लागते. मी ज्या पद्धतीने तुम्हाला अंडा बुर्जी शिकवणार आहे ती करल्यानंतर ही कमीत कमी चार ते पाच तास सॉफ्ट राहते. तर आता आपण त्यासाठी काय काय करणार आहे ते बघूया आणि त्याला काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते पण बघूया. आपल्याला अंडा बुर्जी करण्यासाठी सगळ्यात प्रथम लागणार आहेत अंडी लागणार आहेत, मिरची लागणार आहे, मटार लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि कांदा लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. मी एका बाजूला भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपण अंडी फोडून घ्यायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहेत, चांगली फेटून घ्या. आपली पाण्याला उकळी आलेली आहे, उकळी चांगली आली पाहिजे. त्यामध्ये आपण मीठ टाकतोय. आता मीठ विरघळलं की त्यामध्ये आपण जे फेटून ठेवलेलं अंडा आहे ते थोडं थोडं घालायचं आणि चांगलं फेटत राहायचं पाण्यामध्ये. ह्याचे बबल कमी होईपर्यंत फेटायचे. आपले बबल कमी झालेले आहे, अंडं पाण्यामध्ये छान शिजलेलं आहे. आता हे अंडं आपण काढून घ्यायचं, छान गाळणीने काढून घेऊया. हे असं हे अंडं एकसारखं शिजलं पाहिजे. दिसायला खूप सॉफ्ट, मस्त आणि टेस्टी खूप लागतं. आता आपण एका प्लेटमध्ये हे सगळं अंडं काढून घेऊया. आता आपण अंडं काढल्यानंतर त्यामध्ये जे मिठाचं पाणी राहतं त्यामध्येच आपण हे मटार घालायचे. हे मी आता फ्रोझन मटार घेतलेले, फ्रेश मटार घेतले तरी चालतात आणि ते चांगले हलवून दोन मिनटं शिजवून घ्यायचे. मटार अंड्यामध्ये खूप छान लागतात.
आपले मटार छान शिजलेले आहे. आता हे हे पण आपण पाण्यातनं काढून घेऊया. एका पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आपल्याला थोडीशी हळद घालायची, कांदा घालायचा आहे, मिरची घालायची चिरलेली आणि छान परतून घ्यायचं आहे. आता ह्या कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण उकडताना मीठ घातलेलं आहे, अंडं उकडताना म्हणजे अंडं पाण्यात शिजवताना मीठ घातलेलं आहे. खरं कांद्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अगदी थोडं मीठ घालायचं आहे आणि कांदा थोडासा ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला मध्यम ब्राऊन झाला की उकडलेले मटारचे दाणे घालायचे आणि मटारचे दाणे दोन मिनटं परतले, कारण हे मटारचे दाणे आपले शिजलेले आहेत. दोन मिनटं तेलामध्ये परतले गेले की मग आपण जे अंडं पाण्यामधून काढलेलं आहे ते घालायचं आहे आणि एकसारखं सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे अंडं पनीरसारखं सॉफ्ट आणि मस्त झालेलं आहे. तर आता आपण ही बुर्जी एकसारखी करून चांगली हलवून घ्यायची यामध्ये. अशी आपली बुर्जी छान तयार होते आणि ही ड्राय झाली की ह्यावर कोथिंबीर घालायची आणि मग छान पावाबरोबर सर्व करा, चपातीबरोबर खा, खूप मस्त लागते. आपण पावाबरोबर ही बुर्जी खाल्ली की अतिशय टेस्टी छान चवीला लागते. तर आता आपण एका डिशमध्ये हे सर्व करूया.